शकतो. डॉक्टरीपर्यंत ती प्रथम उपचार जे म्हणतो आपण तेवढा आपण याच्याने करू शकतो.
शेळीपालनामध्ये जे आहे ते वेगवेगळे आजार येतात, तर त्याच्यापासून आपण सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही जे नेहमी तुमच्या अनुभवातून जे औषधं वगैरे आहेत तर ते आम्हाला थोडक्यामध्ये माहिती द्या की कोणते कोणते आजार येतात आणि त्याच्यावर नेमकं तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर त्याच्यापासून आपल्याला जे आहे ते मुक्तता मिळते अशी.
सगळ्यात पहिले आपल्या फार्मवर मेन म्हणजे थर्मामीटर पाहिजे. आणि शेळी चारा का खात नाही याचं तुम्हाला पहिले लक्षात यायला पाहिजे. शेळीला ताप आहे का सर्दी आहे की दुसरा काही आजार आहे हे आपल्याला थर्मामीटरवरून कळतं की ताप आहे की नाही आहे. सगळ्यात पहिले मेन म्हणजे थर्मामीटर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर शेळीला सर्दी झाली खूप की आता
हां हां. थर्मामीटरमध्ये म्हणजे तापमान समजतं आणि कुठं चेक करायचं, म्हणजे कुठे ठेवायचं थर्मामीटर?
तापमान समजतं आपल्याला. शेळी जिथून लेंडी करते तिथून असं क्रॉस साईडने लावायचं, म्हणजे लेंडीचं टेम्परेचर यायला नाही पाहिजे.
हां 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 हां.
आणि त्याच्यावर ते लिहिलेलं असतं तुम्हाला किती किती बले की ह्या दिवसात इतकं टेम्परेचर येतं. आता थंडीचे दिवस येते 101 नॉर्मल असतं, उन्हाळा जर असेल तर 103 102 नॉर्मल असतं.
ओके. ओके.
आणि आता थंडीचे दिवस आहे खूप, तर शेळ्यांना सर्दी होणे, निमोनिया होणे यासाठी जास्त लहान पिलं असतं ते ठसकतात, त्यासाठी
हां हां.
आपण हे एन्ड्रोडॅक BH वापरू शकतो.
ओके.
हे ओरल आपण पाजू शकतो. ओरली ज्यांना म्हणजे इंजेक्शन द्यायला वगैरे जमत नाही ना,
म्हणजे
एकदम शेतकरी असेल एकदम डॉक्टर येत नाही लवकर, तर आपण हे औषध वापरू शकतो सर्दीसाठी.
हां, सर्दीसाठी. ओके.
त्याच्यानंतर हे जेव्हा शेळी जास्त चारा खाऊन घेते, पोट फुगतं, त्यासाठी आपण हे पॅरलेक्स वापरू शकतो.
हां हां हां.
ज्याच्याने आपण पहिले लोक काय करते, गोड तेल आणि दूध पाजत होते, त्याच्याने पण शेळीचं पोट कमी होतं. तसं हे पॅरलेक्स आपण वापरू शकतो. जर आपल्याकडे दूध नसेल अवेलेबल वेळेवर, आपण पॅरलेक्स औषध वापरू शकतो.
बरोबर.
त्याच्यानंतर जेव्हा शेळी व्याते तेव्हा तिची जी जार पडत नाही लवकर, त्यासाठी आपण एक्झापर तिला देऊ शकतो.
हां हां.
2 ते 3 दिवस दिल्यानंतर तिची पूर्ण जे गर्भपिशवीतली घाण आहे ते सगळे निघून जाते.
बरोबर.
त्याच्यानंतर जेव्हा खूप जास्त ताप असते शेळीला, शेळी चारा खात नाही व्यवस्थित, तर तिला आपण मेलोनेक्स हे औषध देऊ शकतो, इंजेक्शन.
ओके.
आणि हे आपलं डिवर्मर आहे. जेव्हा शेळ्यांना जंत होतात तेव्हा आपण डिवर्मर 3 महिन्याच्या आत करू शकतो, अल्बोमार.
हां. अल्बोमार. आणि याच्या व्यतिरिक्त जे आहे ते म्हणजे जखम वगैरे झाली तर?
जखम झाली तर आपण हेमेक्स म्हणून मल्लम येते, याच्याने माशी वगैरे बसत नाही आणि जखम लवकर भरते, हे पण लावू शकतो.
बरोबर.
आणि हे स्प्रे पण येते, याच्याने पण लवकर जखम भरते.
हां, म्हणजे जिथं जखम झालेली तिथं स्प्रे.
जिथे जखम झाली तर तिथं स्प्रे मारून द्यायचं, म्हणजे त्याला माशा वगैरे बसत नाही आणि किडे वगैरे त्रास देत नाही.
बरोबर. तर म्हणजे हे बेसिक गोष्टी आहेत जे की असायला पाहिजेत आपल्या शेडवर जे आहे ते.
बेसिक गोष्ट आहे, शेडवर असायला पाहिजे.
आणि आता तुमचे अनुभव तर तुम्ही सांगताय, पण याच्या व्यतिरिक्त म्हणजे काही शेतकऱ्यांना डॉक्टराचं सजेशन घेऊन त्यांनी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे.
डॉक्टर मेन म्हणजे सगळ्यात गोष्ट डॉक्टरचं सजेशन घेऊनच ट्रीटमेंट करायला पाहिजे. या फक्त बेसिक गोष्टी डॉक्टर येईपर्यंत आपण करू शकतो.
हां. बरोबर.
की डॉक्टर यायला उशीर आहे थोडासा, समजा शेळीलाही आजारी पडली, त्याला ताप आहे, तर तुम्ही नॉर्मल एक इंजेक्शन देऊ शकता. डॉक्टर येईपर्यंत ती प्रथम उपचार जे म्हणतो आपण तेवढा आपण याच्याने करू शकतो.
सगळ्यात पहिले काय होतं, नवीन जो शेतकरी असतो त्यांना सगळ्यात जास्त त्रास म्हणजे गोचीड, पिसवा याचा त्रास होतो. ज्यांना काही औषधं माहीत नसतात तर आपण हे पोरण म्हणून औषध येतं, ज्या पिसवा होतात, गोचीड होतात शेळ्यांना,
हां.
तर आपण ते शेळीच्या अंगावर लावू शकतो.
ओके.
जसं की हे औषध येतं, दाखवतो मी. हे असं औषध येतं, ह्याला लावल्यानंतर तुम्ही ही शेळी, या शेळीच्या इथून सुरुवात करायचं असं लावायला, तर शेपटीपर्यंत लावायचं.
हां. हां. ओके.
आणि तिचे साईडचं पोट दिसतं, त्या पोटावर पण तुम्ही असं आडवं लावू शकतात, त्याच्यामुळं ते पूर्ण कमी होऊन जातात.
हां. बरोबर.
आणि जे आपलं केस गळणं म्हणतो आपण, त्वचेचे जे आजार होतात त्यासाठी तुम्ही हायटेक इंजेक्शन वापरू शकतात.
हां. ओके.
हायटेकमुळे ते त्वचेचे जे जेवढे आजार आहेत ते कमी होऊन जातात.
बरोबर.
आणि तुम्ही नाही तर मग जास्त जर त्वचा खराब होत असेल तर आपलं हळद येते, हळद आणि कापूर लावायचं. कापूर लावून हळद कापूर आणि गोड तेल टाकून त्या जखमेवर जिथं केस उडतायत, चट्टे चट्टे पडतात, व्हाईट चट्टे पडतात, ते लावून ते जर लावले त्याच्याने पूर्ण कव्हर होऊन जातं.
आणि म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की दोन खुराच्या मध्ये असं म्हणजे आळ्या वगैरे पडतात.
आळ्या वगैरे पडतात ना, त्यासाठी ते आळ्या काढण्यासाठी आपलं टर्पेंटाईन ऑइल येतं, ते टाकलं की त्यांनी सगळं ऑइल, सगळं किडे जे असतात मधले ते बाहेर निघून जातात.
ओके.
त्याच्यानंतर ती जखम व्यवस्थित साफ करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये स्प्रे मारून द्यायचा, ती जखम, किंवा हे मलम लावून द्यायचं, ती जखम त्याच्यानंतर त्याचं माशा बसत नाही, ती जखम भरायला सुरुवात होऊन जाते.
ओके. हां. बरोबर. आणि औषध वगैरे ठेवण्यासाठी म्हणजे औषधं ज्यावेळेस आपण आणतो, काही शेतकरी असे टाकून देतात, त्याच्यापेक्षा असे तुम्ही जे एकदम बढिया केलेलं आहे तर अलमारी म्हणजे एकदम सर्व जे आहे ते
अलमारीमध्ये औषध ठेवलं म्हणजे कसं ते आपलं खराब होत नाही आणि ऊन पण काय होतं, औषधांना ऊन लागलं तर ते खराब होतात वाईल पूर्ण.
लगेच लगेच भेटून जातं. हां हां. बरोबर.
त्यापेक्षा त्यांना सावलीत ठेवलं, व्यवस्थित ठेवलं की ते आपलं कामाला येतात नंतर.
कामाला येतात.